महाराष्ट्रात तसेच इतर राज्यांमध्ये कत्तलखान्यांचा प्रश्न ऐरणीवर असताना विविध हिंदू संघटना गोवंशांना कत्तलीपासून वाचवत आहेत. मात्र अलीकडे याचा वेगळा परिणाम शेतकरी वर्गामध्ये दिसून येतोय. गाय व्यायल्यानंतर गायीला कालवड झालेली असेल तर ठीक, नाहीतर गोर्रा झाला तर शेतकरी नाराज होतात. या गोर्ऱ्याचा भविष्यात उपयोग नाही म्हणून ते वासरू सांभाळायला परवडत नाही. म्हणून शेतकरी सदर वासराला खाण्यापिण्याची अक्कल नसतानाच जंगलात ओढ्या नाल्याच्या ठिकाणी सोडून देऊन त्याची जबाबदारी झटकून टाकतात. त्यामुळे त्या कोवळ्या वासरांवर उपासमारीची वेळ येते. पावसा पाण्यात त्यांना निवारा नसल्यानं या वासरांचं चांगलेच हाल होताना दिसतात. मुक्या जीवाचे हेच दुःख कळस बुद्रुक येथील आदित्य वाकचौरे या युवकाला पाहवत नाही. आदित्य असली वासरं जिथं कुठं दिसतील तिथून तो आपल्या घरी नेऊन त्यांना खाऊ पिऊ घालून सांभाळत आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा इतका निर्दयीपणा करू नका, निदान त्या वासरांना थोडं मोठं होईपर्यंत सांभाळा किंवा गोशाळेत सुपूर्द करा, असं आवाहन आदित्यनं अकोले टाइम्सच्या माध्यमातून केलं आहे. आदित्यच्या या भूतदयेचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.
माझे नाव आदित्य वाकचौरे, राहणार कळस बुद्रुक, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. माझी एकच इच्छा आहे, एक गोर मला सांगवी रोडला सापडलेला आहे ओढ्यात. ते निष्पाप वासरू आहे. 2-3 दिवस म्हणजे एक आठवड्यात वासरू आहे ते. ठीक आहे, शेतकऱ्यांनी त्याला दूध पाजं थोडं मोठं केलं, पण ते अजून काय चारा खायला लागलं नाही. महाराष्ट्रात कत्तलखाने बंद आहे, तरी लोकांनी कत्तलखाना न देता गोशाळेत पाठवावे किंवा 2-3 महिने दूध पाजवून त्यांना डोंगरावर सोडून द्यावे, ते जेणेकरून त्यांना चारा खातील, ते स्वतःचे संरक्षण करतील. एवढं नम्र विनंती, निष्पाप बळी घेऊ नका, नागन पाप आपल्या अंगावर ओढत आहे, एवढं मी सांगतो.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.